आपण kusumsolar pump योजनेविषयी जे पेमेंट ऑप्शन आहे तर ते आलेले आहे बऱ्याचशा, तर त्याच्याविषयी जी माहिती आहे तर ती बघणार आहोत आज आपण. मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी जे आहेत तर ते अर्ज एक सामायिक विहिरीवर किंवा सामायिक क्षेत्रावरती केलेले आहे. त्यानंतर त्यामधीलच काही शेतकरी जे आहेत तर त्यांनी सेपरेट देखील अर्ज केलेले आहेत. तर मित्रांनो, यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी सेपरेट अर्ज केले आहेत त्यांच्या नावावरती एक सेपरेट विहीर देखील आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी सामायिक क्षेत्रामध्ये अर्ज केले आहेत तर अशा शेतकऱ्यांच्या नावावर फक्त जी विहीर आहे तर ती सामायिक क्षेत्रातच आहे. त्यानंतर त्यांच्याकडे सेपरेट विहीर नाही किंवा दुसरी विहीर नाही किंवा मग पाण्याचा जो स्रोत आहे तर तो सामायिक आहे. तर अशा जो पाण्याचा स्रोत आहे सामायिक क्षेत्रामधील किंवा सामायिक स्रोत, तर याच्याविषयीची संपूर्ण माहिती जी आहे तर ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की सोलार पंपसाठी पेमेंट ऑप्शन आलेले आहे का, त्यानंतर सोलार पंपाचे पेमेंट जे आहे तर अशा शेतकऱ्यांचं ज्यांच्या सामायिक क्षेत्राचा अशा प्रकारे जो गोंधळ झालेला आहे तर अशा शेतकऱ्यांनी सोलार पंपाचे पेमेंट कुठल्या अर्जाचे करावे, त्यानंतर पेमेंट करावे की नाही, तर ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा जो व्हिडिओ आहे तर तो शेअर करा. तर थोडेसे आपले जे सबस्क्रायबर आहेत किंवा जे व्ह्युअर आहेत ते जॉईन होत तर साधारण 1 मिनिटापर्यंत आपण वाट बघूयात. तर मित्रांनो, आता सध्याला महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांनी वयोश्री योजना जी आहे तर ती राबवलेली आहे किंवा सुरू केलेली आहे. तर यामध्ये जे 65 वर्ष कंप्लीट झालेले जे व्यक्ती आहे किंवा लेडीज आहे अशा सर्वांना जे आहे तर ते वार्षिक 3000 रुपये जे आहे तर ते भेटणार आहे. त्यासाठी अर्ज कशाप्रकारे करायचा, त्याचबरोबर कुठली प्रोसिजर असणार आहे, त्यानंतर कोण एलिजिबल असणार आहे, तर ही सर्व माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण व्हिडिओद्वारे आपल्याला देणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बरेच शेतकरी फक्त व्हिडिओ बघतात त्यानंतर किंवा मग लाईव्हमध्ये जॉईन होतात, पण जे आहे तर ते चॅनलला सबस्क्राईब करत नाही. आणि काही शेतकरी जे आहे तर तो अर्धवट व्हिडिओ जो आहे तर तो बघून जातात, त्यामुळे त्यांना माहिती देखील संपूर्ण कळत नाही. तर तो पुढील व्हिडिओ आपण संपूर्ण अर्जाची प्रोसेस जी आहे तर ती बघून घेणार आहोत. तर लाईव्ह प्रोसेसमध्ये तर ज्या शेतकऱ्यांचे सोलार पंपाचे जे पेमेंट ऑप्शन आहे तर ते आलेले आहे, 2023मध्ये अर्ज केलेला असो किंवा मग 21-22मध्ये अर्ज केलेला असो, पण शेतकऱ्यांनी जे सोलार पंपाचे जे अर्ज भरलेला आहे तर काही शेतकऱ्यांसाठी म्हणजे साधारण ज्या शेतकऱ्यांचे सोलार पंप हे सामायिक विहिरीवरती आहेत, काही शेतकऱ्यांचे त्याचमधील एका शेतकऱ्याचंच आहे तर तो सोलार पंप सेपरेट विहिरीवर आहे. पण मग ज्या शेतकऱ्यांना आता दोन्ही शेतकऱ्यांना सोलार पंपाची गरज असणार आहे, त्यामुळे जे सामायिक क्षेत्र किंवा सामायिक विहीर आहे तर त्या सामायिक विहिरीवरचा जो बॉन्ड आहे किंवा सामायिक क्षेत्राचं जे पत्र आहे तर ते दोन्ही शेतकऱ्यांना लिहून द्यावं लागणार आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी ज्या शेतकऱ्याच्या नावावरती फक्त सामायिक विहीर आहे अशा शेतकऱ्यांना जो सोलार पंप आहे तर तो सामायिक विहिरीवरतीच भेटणार आहे. त्याचबरोबर दुसरा जो शेतकरी आहे की ज्याच्या नावावरती सामायिक विहीर पण आहे त्यांनी त्या सामायिक पत्रावरती सही केलेली आहे. त्याचबरोबर त्याला ते सामायिक विहिरीचे जे सोलार पंप आहे त्याची आवश्यकता नसते आणि त्याला त्याच्या स्वतःच्या जी सेपरेट विहीर आहे नावावरती तर अशा विहिरीवरती जो सोलार पंप आहे तर तो घ्यायचा आहे किंवा मिळवायचा आहे तर त्यासाठी त्या शेतकऱ्यांनी सेपरेट पेमेंट केले तरी देखील चालणार आहे. त्यानंतर सामायिक क्षेत्रामधील शेतकऱ्यांनी सेपरेट पेमेंट केले तरी चालणार आहे. कारण बऱ्याच घरामध्ये असं झाले आहे की साधारण दोन भाऊ जरी असले तरी त्यांनी सोलार पंपाचे अर्ज भरलेले आहेत, पण वाटे सेपरेट असल्यामुळे त्यांना वेगवेगळ्या एरियावरती जे सोलार पंप आहे तर ते हवे असतात किंवा पाहिजे असतात. तर यामध्ये एका शेतकऱ्याच्या नावावरती एकच विहीर आहे, साधारण त्यांच्याकडे दोनच विहीर आहे. तर एका विहीर जी आहे तर ती सामायिक आहे, त्याचबरोबर एक विहीर एका शेतकऱ्याची जी आहे तर ती सेपरेट आहे. पण दोघालाही जे पेमेंट ऑप्शन आहे सोलारची तर ते आलेले आहेत. तर अशा ठिकाणी शेतकऱ्यांनी दोघांनीही पेमेंट करून घ्या, कारण ज्या शेतकऱ्यांनी म्हणजे सेपरेट अर्ज केलेले आहेत किंवा त्यांच्याकडे पाण्याचा स्रोत सेपरेट आहे, त्याचबरोबर त्यांच्याकडे जे नावं आहेत ते देखील सेपरेट आहे, कारण त्यांची जी रिक्वायरमेंट असणार आहे सोलार पंपची तर ते वेगवेगळ्या माणसासाठी वेगवेगळ्या कुटुंबासाठी असणार आहे. त्यामुळे जर सामायिक क्षेत्रावरती सोलार पंप घेतला तर तो दुसऱ्या शेतकऱ्यांना होणार आहे. त्याचबरोबर ज्या त्यामधील एका शेतकऱ्यांनी स्वतःची विहिरीवर सोलार पंप घेतला तर ते स्वतःला होणार आहे. कारण यामध्ये बरेच शेतकरी जे आहेत तर ते गोंधळून जात आहेत की का आमचे असे दोन अर्ज आहेत की आमच्या शेजाऱ्याला पण जे आहे तर ते सोलार पंप पाहिजे आहे, पण आम्हाला देखील पाहिजे की आमच्या स्वतःची विहिरीवर जो सोलार पंप आहे तर तो अशा प्रकारे आपण बघू शकता तर असा बसवायचा आहे आम्हाला. पण सामायिक क्षेत्रावर देखील सोलार पंप मंजूर झालेला आहे, त्यामुळे आम्हाला सोलार पंप भेटेल का, त्याचबरोबर जर पेमेंट केले तर मग पेमेंट रिफंड होणार का? तर हो मित्रांनो, नक्कीच आपलं जे पेमेंट आहे काही प्रॉब्लेम जर असेल अर्जामध्ये तर साधारण 6 ते 7 महिन्यामध्ये जशी प्रोसिजर कंप्लीट होईल त्या अर्जाची तर त्या पद्धतीने जे आपलं सोलार पंपाचं जे पेमेंट आहे तर आपण अर्ज भरताना जे अकाउंट नंबर आहे तर तो व्यवस्थित टाकलेला असेल, त्याचबरोबर अकाउंटला जर Aadhaar number mobile number link असेल तर आपल्या अकाउंटमध्ये जे आहे तर ते पैसे रिफंड होत असतात. याआधी देखील ज्या शेतकऱ्यांचे अर्ज बाद करण्यात आले पेमेंट करून देखील तर अशा सर्व शेतकऱ्यांचे म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांचे जे पैसे तर ते खात्यामध्ये जमा झाले. जर आपले काही या लाईनमध्ये काही जर खाली प्रश्न असतील सोलार पंपविषयी तर ते कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता. तर मित्रांनो, जे सोलार पंपचे पेमेंट आहे तर ते रिफंड झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला घाबरून जाण्याचं काही कारण नाही. फक्त जो अकाउंट नंबर आहे तर तो चालू बँकेचा, त्याचबरोबर त्याचा IFSC code वगैरे अकाउंट नंबर आणि जे अकाउंट होल्डर आहे तर तो स्वतः अर्जदार असला पाहिजे. अशा प्रकारे जी माहिती आहे तर ती व्यवस्थितपणे भरलेली आहे याची काळजी घ्या, त्यानंतरच पेमेंट करा. आणि आता बऱ्याच शेतकऱ्यांचं असं देखील म्हणणं आहे की आम्हाला जे सोलार पंपाचे जे पेमेंट ऑप्शन आहे तर ते आलेलं आहे का? तर मित्रांनो, सोलार पंपसाठी पेमेंट ऑप्शन हे बऱ्याच शेतकऱ्यांना आलेलं आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना साधारण आता फक्त 7 दिवसाची जी मुदत आहे तर ती देण्यात येत आहे. तर यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा असा देखील गोंधळ होतो की आमचे 7 दिवस होऊन गेले, आम्ही पेमेंट केले नाही, आता काय करायचं? तर मित्रांनो, एक या ठिकाणी जे सोलार पंपाचे जे पेमेंट आहे तर हे खास करून शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकरी हा दुर्लभ वर्ग किंवा मग कमजोर वर्ग असल्यामुळे काही ठिकाणी याला कन्सेशन देखील देण्यात येते. जे ऑप्शन आहे पेमेंटचं तर ते 15 दिवस, त्यानंतर 8 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त दिवस देखील काही शेतकऱ्यांना दिलं जातं. तर यामध्ये जे शेतकरी पेमेंट करू शकत नाही किंवा समजा आता 7 दिवस दिले, 7 दिवसानंतर पेमेंटचे ऑप्शन निघून जाणार आहे. त्याचबरोबर आपल्याला पेमेंट करायचे कधी, आता तर पैसे नाही, बऱ्याच शेतकऱ्यांचा असं देखील गोंधळ होऊन जातो. तर यामध्ये आपल्याला ह्यावेळेस जर पेमेंट नाही करता आलं तर पुढच्या काही म्हणजे पुढच्या लॉटमध्ये आपल्याला जे पेमेंटचं ऑप्शन आहे ते अजून एकदा देण्यात येतं. बऱ्याच शेतकऱ्यांचं असं देखील झालं आहे की पेमेंट ऑप्शन आलं होतं आधी, पण त्यांना समजलंच नाही की आपल्याला पेमेंट ऑप्शन जे आहे तर ते आलेलं आहे, पण त्यांना पेमेंट ऑप्शन येऊन गेलं. त्यानंतर पुन्हा एकदा त्यांना पेमेंटचं जे ऑप्शन आहे तर ते देण्यात आलं होतं आणि त्यांच्याकडून जे पेमेंट आहे तर ते करून घेण्यात आलं. खास करून त्यांना त्यांच्या ठिकाणचे जे मेडा ऑफिस असतात तर तिथून कॉल येतात. त्याचबरोबर जे सोलार पंपाच्या ज्या कंपन्या असतात त्यांना देखील जे पुरवठादार ज्याला म्हणतो आपण, तर यांना याद्या वगैरे ज्या प्रोव्हाइड केलेल्या असतात मेड ऑफिसनी, तर त्या ठिकाणावरून त्यांना सांगितलं की आपल्या जे पेमेंटचे ऑप्शन आहे तर ते आलेले आहे, आपण आपल्या ॲपद्वारे पेमेंट करा. तर मित्रांनो, या पेमेंटमध्ये देखील खूप जास्त फ्रॉड होत असतो, त्यामुळे आपल्याला पेमेंट कशा प्रकारे करावे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिजिट करा. चॅनलचं म्हणजे पेमेंटचा व्हिडिओ जो आहे तर तो बघून घ्या, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना हे देखील माहीत नाही की सेफली किंवा प्रॉपर जे पेमेंट आहे सोलार पंपसाठी तर ते कशा प्रकारे करायचं आहे. यासाठी कुठल्याही प्रकारची एक्स्ट्रा फीज वगैरे देण्याची आवश्यकता नाही किंवा लागणार देखील नाही. आपल्याला जेवढं पेमेंट आहे तर तेवढंच पेमेंट साधारण 3 HPसाठी 19,500 किंवा 19,000चे पेमेंट असणार आहे आता नवीन टॅक्स वगैरे लागल्याच्या नंतर, तर तेवढंच जे पेमेंट आहे तर ते आपल्याला करायचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी एक्स्ट्रा फीज वगैरे किंवा पैसे देण्याच्या भानगडीत पडू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्या मित्रांपर्यंत आहे तर तो शेअर करा. तर मित्रांनो, जे सामायिक क्षेत्र वरती जे सोलार पंप मंजूर झाले तर अशा काही शेतकऱ्यांनी कुठल्या पंपासाठी जे आहे तर ते पेमेंट करायचं. तर मित्रांनो, सामायिक क्षेत्रावरील शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी दुसऱ्या शेतकऱ्यांनी पेमेंट केलं आणि स्वतःच्या नावावरती एका दुसऱ्या शेतकऱ्यांनी पेमेंट केलं तरी चालणार आहे. फक्त जे कुटुंब आहे तर ते वेगवेगळे असायला पाहिजे यामध्ये, कारण दोन्ही शेतकऱ्यांना सोलार पंपची रिक्वायरमेंट असणार आहे, गरज असणार आहे. त्यामुळे या ठिकाणी जे आहे तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या पूर्वी जे आहे तर त्या सामायिक विहिरी देखील होत्या, त्यामुळे यांना पेमेंट जे आहे तर ते सेपरेट केले तरी चालेल. आणि बँक अकाउंट नंबर एकदा चेक करा पेमेंट करायच्या आधी की आपल्या अर्जामध्ये व्यवस्थित सगळं IFSC code जो आहे त्याचबरोबर बँकेचे जे अकाउंट नंबर आहे, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचा साधारण एक अकाउंट नंबर शेवटचा जरी चुकला तरी देखील जे पेमेंट आहे तर ते त्यांच्या खात्यात होत नसते. ज्यावेळेला पेमेंट रिफंड करतात आपल्याला ऑफिसर किंवा मेडा ऑफिसमधून ज्यावेळेला पेमेंट रिटर्न येतं आपल्याला, तर त्या ठिकाणी सर्व पडताळणी केल्याच्या नंतरच आपलं जे पेमेंट आहे तर ते रिटर्न भेटत असतं. पण अशा काही अडचणी येत नाही शक्यतो, कारण बऱ्याच शेतकऱ्यांसाठी जे सोलार पंप आहे तर ते आता महाराष्ट्रामध्ये 5 लाख सोलार पंपाचा जो कोटा आहे तर ते अवेलेबल आहे. यामध्ये महावितरणामध्ये देखील जे अर्ज आहे तर ते सुरू आहेत. बऱ्याच ठिकाणी काही शेतकऱ्यांना महावितरणाद्वारे जे सोलार पंप आहे तर ते देखील त्यांच्या विहिरीवरती स्थापित करण्यात आले, जे की आपण अशा प्रकारे बघू शकता. त्याचबरोबर जे सोलार पंप आहे तर काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचं तर महावितरणाचं सोलर होतं, मग त्यांना भेटलं कसं काय? आमचं कुसुम सोलार पंप योजनेमध्ये अर्ज फार 2021-22चा आहे तरी देखील आम्हाला सोलार पंप आले नाही. तर मित्रांनो, यामध्ये जे सोलार पंपाचे जे अर्ज आहे महावितरण विभागामध्ये, तर हे आधी अर्ज केलेले नव्हते मित्रांनो. यामध्ये फक्त ज्या शेतकऱ्यांनी 2018-19मध्ये विद्युत जोडणीसाठी अर्ज केलेले होते तर अशा शेतकऱ्यांना जे आहे तर ते सोलार पंपाचे जे अर्ज आहे तर ते देण्यात आलेले, मंजूर करण्यात आले. त्याचबरोबर त्यांना जे उर्वरित पेमेंट आहे तर ते करण्यास सांगितले. तर ही योजना साधारण 1-1.5 महिन्यापासून सुरू आहे. यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे जे आहे तर ते सोलार पंप देखील विहिरीवरती बसवण्याची जी प्रक्रिया आहे तर ती सुरू आहे. काही शेतकऱ्यांना सोलार पंप देऊ की DP देऊ असे देखील लाईनमन विचारतात किंवा जे महावितरण विभागाचे व्यक्ती आहेत तर ते विचारतात. खास करून राज्य सरकारने यासाठी आपल्याला सोलारसाठीच जे आहे तर तो प्रेफरन्स देण्यास सांगितलेला आहे. त्यामुळे आपल्याला ते जे सोलार पंप आहे तर तोच सजेस्ट करत असतात. तर यामध्ये आपल्याला काही अडचण असेल किंवा काही प्रश्न असेल तर आपण खाली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. जसे आज आपण 3 प्रश्न बघितले की सामायिक क्षेत्रातील सोलार पंपाचे जे पेमेंट आहे तर ते करावे की नाही, त्याच्यावर कोणत्या शेतकऱ्याच्या नावाचे अर्जाचे पेमेंट करावे आणि पेमेंट ऑप्शन आलेले आहे की नाही, तर हे 3 प्रश्न होते. तर मित्रांनो, अजून काही आपले प्रश्न असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत.